काहीच फायनली आणली आणली, अंडी भांडी सगळी फोडली, पण आम्ही आणली.
असं वाटलं आजचा निकाल एक नंबर होता. अंडी मांडी अंडी काय?
काय मग अंक्या, तुम्हाला कसं वाटतं आपल्याला गुलाल भेटल्याबद्दल?
खूप आनंद होता. बापाले बापाला धरायला पोराच नाही आली आज.
सो गाईज, हाय गाईज, कशात तुम्ही सगळे? बरे असल्यास गुड मॉर्निंग. आज गुढीपाडवा आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. जय जलेश्वर वाडेकर, इथं राकेश पाटील यांच्याकडून तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सो आज रविवार आणि आज बोंडलीचा अड्डा आहे. चला मग आता आपण गोठं जाऊया.
स्प्रे संपला, स्प्रे संपला.
नाही, फायनल आम्ही निघालोय. तो पेट्रोल भरलं, निघालोय, राहिलोय मागं, बघू चाललं आम्ही पुढं पुढं. सो आता बघूया आपण मग, चला लवकर.
चप्पल सावंत
फायनल गाईज आम्ही पोहोचलोय, बघू शकता तुम्ही.
घरचा साथ बबल्यासोबत रतन पडले आजच्या मैदानात जोड शिव पडणार आहे. नोंदवा गाडी नोंदवा. कशी गती आहे रस्त्यात तसा सोबत धोंगडी यांच्या खेळ मैदानाच्या आतमध्ये.
फायनल आम्ही आलेलो आहे तो. काहीच बघू शकता, आज प्रवीण पाटील याने आज छकडा धरलेला आहे. काय वाटतं प्रवीण तुम्हाला छकडा धरून?
काय सांगू आम्ही आता तुम्हाला, खूपच गर्दी झालेली आहे इकडे. कधीपासून आम्ही थांबलोय की कधी येईल. समोरच्या गाडीवाले काही येत नाहीये, त्यांची वाट बघतोय आम्ही. खूप खूप वेळ झाला आम्हाला. आता आम्हाला झोपायला लागेल सगळ्याला वाटतं, आणि दोघांना पळवायला लागेल.
हो मग तुम्हाला कसं वाटतं आज छकडा धरून? बरं वाटतं, एकदम मस्त.
तुम्हाला कशी वाटते आमची जोडी? पळू शकतो की नाही आम्ही दोघं?
सर्जाला
हा, मला घेऊन पळेल असं मला वाटतंय. हा ना.
निखिल दादा पण आलेले आहेत आज रायफलला पकडायला. बघू शकता तुम्ही सगळ्या मैदानात ते उपस्थित असतात.
त्यांची बुटा कलरची नव्हती, पण त्यांनी बघितलं ना इथे थांबून.
हे बघा वेगाला शेवट शिंदे मामा हेच ते.
वेगाचे शेवट. क्या बोलते, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रोहन.
घालता येतात, दुसरा काही येत नाही यांना.
आमचे मामा हे सोय करणार होते आज, पण श्रीखंड पुरी देणार होते आम्हाला प्रशांत कॉर्नरची.
तुम्ही संध्याकाळी या.
हे
गाडी पुढे गेली बघ ती गाडी पुढे. गाडी पुढे घे ना थोडी. ये पुढे घे, पुढे घे, घे ना पुढे, रायफलला पुढे घे ना.
फायनल काय गुलाल घेतलेला आहे.
अरे सॉरी सॉरी.
काय मग आनंद होतो का आज आपला भेटला गुलाल लवकर?
हा विकी बॉस.
काय म्हणतात, आपण लवकरच गुलाल भेटला. मामा, काय म्हणशील तू आता? हे बघ, चांगला नियोजन नाही वाटतं. मग काय म्हणतोस?
एकच नंबर, खूप मस्त गाडी पळाली. हेच आम्हाला पाहिजे होतं.
काय मामा, कसं वाटलं मला? काय म्हणतोस सांग आता.
खूप आनंद झालेला आहे.
नवीन वर्षाचा नवीन गुलाल, पहिलाच गुलाल.
लाल गुलाल. काय मग नवीन वर्षाला पहिलाच गुलाल भेटेल आपल्याला. काय मग सांगायला तुम्हाला कसं वाटतं आज आपल्याला गुलाल भेटल्याबद्दल?
खूप आनंद होता. बापाले बापाला धरायला पोराच नाही आली आज.
फायनली आणली आणली, हांडी भांडी सगळी फोडली, पण आम्ही आणली.
असं वाटलं आजचा निकाल एक नंबर होता. अंडी भांडी अंडी काय?
कोणची?
झाला थोडा बाप्पा.
मामा वेगाचा बादशाह शंभू. फायनली काहीच आमची गाडी झालेली आहे आणि आम्ही खूप खूप म्हणजे खूप खुश आहे. आमची आज नवीन वर्षात नवीन गाडी झालेली आहे, खूप म्हणजे खूप. आणि आमचा हा वाघ आणि सगळ्यांची हंडी भांडी फोडून आणलेली आहे, बघू शकता तुम्ही. तो आमचा वेगाचा बादशाह म्हणजे शंभू. तो काही कारणास्तव तो आजारी झाला आहे, म्हणून तो आम्ही पळवत आला नाही, म्हणून आम्ही आज रॉकेट रायफल गाडी पळवत आहे. आणि आमचे संकेत दादा पण उपस्थित होते आज, त्यांना पण खूप खुश आहेत ते खूप.
खुश म्हणजे फुल एकदम.
आज आम्ही सगळ्यांनी तोंड बंद केलेले आहेत, बघू शकतात.
तोंडा बंदी नाही करायचे, आता वाघ आले रिटर्न.
तर तोच दरारा आणि तीच दहशत राहणार आहे, बघू शकता तुम्ही. हो.
पोर आपले काय करते काय माहिती.
हाय गाईज, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच प्रेम असू द्या. चला मग बाय. कसं काम काढला बघा रायफलनी. हाय फ्रेंड, कसं झालं आज? खूप बरं वाटलं. नवीन वर्षाला नवीन मुलाला भेटलेला आहे. काम काढला कसा आपल्या रायफलनी. चला मग, तुम्हाला ब्लॉग आवडला तर चांगलं शेअर करा, चांगलं सबस्क्राईब करा, चांगलं लाईक करा, तर सपोर्ट असू द्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye guys.